हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creationमध्ये. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण पुन्हा एकदा भेटतोय एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण कुठे जात आहोत, काय करत आहोत, व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर मग. तर आता आपण चाललो आहोत ते नाशिकमधील बॉश सर्कलवरती तिडके कॉलनीमध्ये एक शॉप आहे, जे म्हणजे जयराम ग्लासेस म्हणून, जिथे किचनच्या सगळ्या वापराच्या वस्तू आपल्याला इथं बघायला मिळतात. ॲक्च्युली हे शॉप बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे आणि आम्ही इथे व्हिजिट द्यायचं ठरवलं कारण आम्हाला थोड्याशा किचनमधल्या वस्तू घ्यायच्या होत्या. तर इथं आम्ही आल्यानंतर बघितलं बऱ्यापैकी क्रोकरी वगैरे ज्या आहे, त्यानंतर प्लास्टिक असेल किंवा मग स्टीलमधल्या बऱ्यापैकी वस्तू आम्हाला इथं बघायला मिळाल्या. काही हॉलमधल्या डेकोरेटिव्ह वस्तूसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतील. त्यानंतर मूर्ती होत्या बऱ्यापैकी आणि क्रोकरीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी व्हरायटी आपल्याला दिसून आली आणि बऱ्याच वस्तूंवरती आहे त्या प्राईजपेक्षा कमी प्राईजमध्ये किंवा आपण म्हणूया की काही पर्सेंट ऑफसुद्धा होतं, त्यामुळे मला ते बऱ्यापैकी रिझनेबल पण वाटलं.
तुम्ही जर बघितलं ना, क्रोकरीमध्ये आणि काही वुडनमध्ये सुद्धा वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात, त्याही अतिशय सुंदर होत्या. इथं दोन ते तीन सेक्शन आहे त्यांचे. त्यात बेसमेंटला जर बघ बघितलं तर काही प्लास्टिक असेल, स्टील असेल किंवा काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, त्याही सुंदर आहे. आणि त्यानंतर एक सेक्शन त्यांचं रेस्टॉरंटचं आहे, ज्या रेस्टॉरंटमधल्या सगळ्या डिश, प्लेट वगैरे जे आहे, बाउल वगैरे आहे, हे सगळं आपल्याला तिथं बघायला मिळतं. एकदा नक्की तुम्ही व्हिजिट द्या. आम्ही आल्यानंतर रेस्टॉरंटच्या ज्या काही वस्तू आहेत त्या तिथं नक्की बघितल्या, कारण काही बाउल वगैरे जे आहे ते मला घ्यायचेच होते, म्हणून मी त्याही सेक्शनला व्हिजिट दिली. तुम्ही नक्की या, एकदा व्हिजिट द्या. जयराम ग्लासेस या शॉपमध्ये आम्ही काही वस्तू खरेदी केल्या आणि यानंतर आम्ही निघालो होते कॉलेज रोडचं एक वेस्ट साईड म्हणून मोठं शॉप आहे, त्या शॉपमध्ये गेलो, जेणेकरून मला मुलांसाठी काही जीन्स वगैरे असं खरेदी करायचं होतं, कारण मुलांच्या साईज आणि हाईटचा खूप मोठा इश्यू होतो, म्हणून मग मला ते अशा मॉलमध्ये घेतलेलंच परवडतं, म्हणून आम्ही इथं व्हिजिट दिली. तर इथे सुद्धा खूप सुंदर व्हरायटी आम्हाला दिसून आली कपड्यांची आणि बऱ्यापैकी न्यू स्टॉक इथं अवेलेबल होता. इथेही बऱ्यापैकी ऑफर चालू होती. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर कपडे आणि खूप जास्तीचा स्टॉक जो आहे इथं बघायला मिळतो. व्हरायटी आपल्याला खूप जास्त बघायला मिळतात.
अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंतच्या खूप ब्रँडेड आणि खूप जास्त व्हरायटीमध्ये असलेले अ, कपडे आम्हाला इथं बघायला मिळाले. त्यानंतर होम डेकोरेटिव्ह वस्तू पण आम्ही बघितल्या. काही आर्टिफिशियल फ्लॉवर्स प्लांट होते. त्यानंतर काही शोपीसच्या वस्तूसुद्धा इथं बऱ्यापैकी अवेलेबल होत्या आणि खूप सुंदर होते ते सगळे. लेडीजसाठी सुद्धा ब्युटी प्रोडक्ट, काही फुटवेअरमध्ये पण खूप सुंदर व्हरायटी होतं तिथं. अ, सुंदर शॉप आहे, एकदा नक्की व्हिजिट द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.